नमस्कार शेतकरी भावांनो, तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत किर्लोस्कर कंपनीची मोटर आहे, पंपाची मोटर आहे, पाहू शकताय. थ्री फेज मोटर आहे आणि इथं पण 1440 CG कंपनीची मोटर आहे, ती पण पाहू शकता तुम्ही. याला आपण सिंगल फेज वायनिंग करणार आहोत पहिला आपण किर्लोस्करला, पाहू शकता, आणि याला आपण दुसरी मोटर देणार आहोत. ही पाहू शकता किर्लोस्कर कंपनीची सिंगल फेज वायनिंग आपण करून झालेली आहे. ते काय झालं पाहू शकता, मी आता प्लॅन्टवरती आलेलो आहे. प्लॅन्ट ते कुठं करंजाळ या ठिकाणी हॉटेल ब्ल्यू डेकला मी आलेलो आहे. पाहू शकता त्यांचा हा प्लॅन्ट आहे. हा जो पॅनल तुम्हाला दिसतो हा थ्री फेज पॅनल, त्यांचा मोटरचा कंट्रोलर, सगळ्या मोटरींचा कंट्रोलर याच्यामध्ये पाहू शकता तुम्ही. हे तुम्हाला कॉन्टॅक्टरवर सगळं दिसायचं, सगळं टोटल थ्री फेज सप्लाय याला चालतो, पाहू शकताय. अशा प्रकारे त्यांनी पहिलं मोटर जोडल्यानंतर त्यांनी सिंगल फेज पॅनल जोडले होते सेपरेट मोटरला चालण्यासाठी, कारण का आपल्याकडे लाईट कंटिन्यू 24 तास थ्री फेज नसते, त्यासाठी मोटरला थ्री फेज लाईट असणं गरजेचं आहे. त्यासाठी यांनी टू फेज कन्वर्ट करून त्यांना मोटरी चालू केल्या, पण त्या मोटरी लगेच शॉर्ट होऊन जळून गेलेल्या आहेत. पाहू शकता तुम्ही. अशा प्रकारे मी याला वाइंडिंग चेंज करून दिले या मोटरचं, याला सिंगल फेज वाइंडिंग करून दिले आणि ते आपण आता सिंगल फेजवरती चालू करणार. पाहू शकता पंप जोडायचं काम चालू आहे आपलं. हे त्या मोटरींचे फिल्टर आहे आणि इथे जे आहे तुम्हाला पाहू शकता तुम्ही, हा एअर ब्लोअर आहे, पाहू शकता तुम्ही. दोन्ही पण एअर ब्लोअर आहे आणि त्याला आपण सिंगल फेजची मोटर बसवली, पाहू शकता तुम्ही. 1440 आरपीएमची मोटर आहे सिंगल फेजची, ती या एस ब्लोअरवरती मी बसवली, पाहू शकताय. अशा प्रकारे आता पुढचा सेटअप तुम्हाला मी दाखवतो. हे पहा, हे जे केबिन आहे, जे केबिन कायसाठी जास्त करून मोटरचं आणि मशीनचा आवाज बाहेर येणार म्हणून ते केबिन टाकले त्यांनी. आणि पाहू शकता आता मी याला सिंगल फेज कन्वर्ट केलेला आहे कॉन्टॅक्टरला, पाहू शकताय. हा जो एक नंबरचा मी आता कन्वर्ट केलेला आहे तो आपल्या त्या एअर ब्लोअरची मोटरसाठी केलेला आहे आणि हा जो दुसरा आहे ते फिल्टर मोटरसाठी मी केलेला आहे, कारण दोन आपल्या ज्या सिंगल फेज वाइंडिंग आहेत, पाहू शकता तुम्ही. मी याला लुपिंग वगैरे टाकून घेतलं म्हणजे जेणेकरून तिन्ही पट्ट्यांना त्याचा सारखा बॅलन्स राहील, म्हणजे एक जेणेकरून जास्त एक पट्टी जळणार नाही, म्हणून तिन्ही पट्ट्यांना लोड राहील. पाहू शकता तुम्ही. अशा प्रकारे मोटर आपली फिटिंग करून झाली आहे आणि मोटर मी चालू पण करतो, पाहू शकता तुम्ही. आता पहिले मी थ्री फेज मोटर पहिले त्या साईडची जी आहे ती थ्री फेज आणि या साईडची ती सिंगल फेज आहे, पाहू शकता. हे 2 नंबरला मी तिला थ्री फेज जोडले आणि 1 नंबरला सिंगल फेज जोडली, पाहू शकता. अशा प्रकारे मी सिंगल फेज मोटर चालू केली आपली, मोटरचा प्रेशर पण ओके आले आपल्याला, पाहू शकताय. मोटर पहिले बंद केली, परत चालू करतो, पाहू शकताय. हे तुम्ही पाहू शकता पाण्याच्या वरती नोझल तो वरती जातो ऑटोमॅटिक चालू केल्यानंतर. आणि मोटर तुम्हाला मी एम्पियर पण दाखवतो, पाहू शकताय. अशा प्रकारे वायरिंग करून घेते. हा पाहू शकता याचा हा कॉन्टॅक्टर आहे आणि तिकडे जे मोटर आहे ती 2 HP contactor आहे, पाहू शकताय. मोटरने आपलं 4 एम्पियर घेतलेला आहे सिंगल फेज वाइंडिंग करून, पाहू शकताय. 4-4 एम्पियर मोटर लोड घेते आपला. आणि त्यानंतर अशा प्रकारे हा कंट्रोल पॅनल मी थोडं वायरिंगमध्ये थोडं चेंजेस केलेलं आहे, कारण एकच फेज मी घेतलेला आहे त्याच्यामध्ये, पाहू शकता अशा प्रकारे. हे पहा मोटरचे तुम्हाला नेम प्लेट दाखवतो मी. हे पहा मोटर पण आपली चालू आहे ओकेमध्ये, करंट पण ओके घेते, काही प्रॉब्लेम नाही, पाहू शकताय.
अशा प्रकारे आता लोड वगैरे आपलं भरपूर घेते आणि तुम्ही प्रेशर पाहू शकता एवढा. अशा प्रकारे हा प्रेशर आहे. जेवढा थ्री फेजचं प्रेशर तेवढं पण आपला सिंगल फेजचा प्रेशर या मोटरने आपल्याला दिलेला आहे, पाहू शकताय. आणि याच्यानंतर आता मी त्याला ॲटोमॅटिक सिस्टीम बसवणार आहे, म्हणजे फ्लोट सिस्टीम. तुम्ही पाहू शकता, फ्लोट सिस्टीम पण जोडलेली त्यांना, कारण जे टँक आहे ते टँक भरल्यानंतर ॲटोमॅटिक मोटर चालू झाली पाहिजे आणि टँक संपला तर मोटर बंद झाली पाहिजे. अशा प्रकारे त्यांना फ्लोट पण जोडलेत. एक सिंगल फेज जोडला आणि एक थ्री फेज जोडला आहे. तुम्ही पाहू शकताय, मी वायरिंग दोन्हीची सेमी फ्लोटची, काही वेगळी काही नाही. तुम्ही पाहू शकता, फ्लोट खाली केला तर मोटर बंद पडते आणि ज्या टायमाला फ्लोटवरती उभा करू त्या टायमाला मोटर चालू होते. पाहू शकता तुम्ही समोर समोर तिकडे पहा, मी मोटर एकच सिलेक्ट करून ठेवली आपली.